नमस्कार मित्रांनो, बांगलादेशमध्ये नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांची अंतरिम सरकारचे प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे. अर्थात हे अपेक्षित होतं. बांगलादेशमधल्या आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांनी सुचवलं होतं की लष्कराच्या राजवटीचे सल्लागार म्हणून त्यांची नेमणूक करण्यात यावी. प्रत्यक्षात लष्कराने त्यांना सरकारचंच प्रमुख बनवलं. म्हणजे अजूनही सत्ता लष्कराची आहे, एक अंतिम सरकार अस्तित्वात आलेलं आहे आणि मोहम्मद युनुस त्याचे अध्यक्ष असणार आहेत. बांगलादेशची संसद अवघ्या 6 महिन्यात, म्हणजे जानेवारीमध्ये तिकडे निवडणुका झाल्या, 7 महिन्यात विसर्जित करण्यात आलेली आहे. आता पुढच्या निवडणुका कधी होतील माहिती नाही, पण तोपर्यंत मोहम्मद युनुस सरकारचे अध्यक्ष असतील. भारतासाठी ही खट्टा मिठा बातमी म्हणावी लागेल, आंबट गोड बातमी म्हणावी लागेल. आंबट अशासाठी कारण भारताकडनं एक चूक झाली, ती म्हणजे गेल्या 10 वर्षात बांगलादेशशी संबंध प्रस्थापित करताना आपण केवळ शेख हसीना यांच्यावर विसंबून होतो. मी त्याच्यावर टीका करणार नाही, कारण परराष्ट्र धोरणात अशा गोष्टी करणं आवश्यक असतं. बांगलादेशमधल्या हिंदूंच्या संरक्षणासाठी, बांगलादेश चीनच्या कह्यात जाऊ नये याच्यासाठी, बांगलादेश पाकिस्तानचा हस्तक होऊ नये याच्यासाठी शेख हसीना इतका दुसरा कुठला चांगला पक्ष मिळणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे भारताने त्यांच्या सरकारशी चांगले संबंध ठेवले, लष्कर त्यांच्यासोबत होतं आणि कदाचित आपण बेसावध राहिलो की त्यांचं सरकारही उलथवून टाकलं जाऊ शकतं. आणि त्यामुळे जेव्हा हे सरकार उलथवलं गेलं तेव्हा आता जे नवीन सत्ताधारी असतील त्यांच्याशी भारताचे फारसे चांगले संबंध असणार नाहीत. पण त्यातला गोड भाग हा आहे की मोहम्मद युनुस याच्यापूर्वी अनेकदा भारतात येऊन गेलेले आहेत, भारताशी त्यांचं जवळचं नातं राहिलेलं आहे. ते 83 वर्षाचे आहेत आणि त्यांनी आपल्या मुलाखतीत, त्यांनी वेगवेगळ्या परदेशी चॅनलला मुलाखती दिल्या, त्याच्यात त्यांनी सांगितलं की जरी भारताने शेख हसीनांच्या पाठी आपली ताकद लावली असली आणि हे त्यांना मान्य नाही आणि त्यांच्या हुकुमशाहीला एका प्रकारे मदत केली असली तरी भारत आपली चूक दुरुस्त करू शकतो. म्हणजे भारताला आपली चूक दुरुस्त करायचा वाव आहे. याचा अर्थ काय तो तुम्ही समजून घ्या.
चांगली डील केली, चांगले करार केले, बांगलादेशच्या नवीन सरकारला मस्काबाजी केली तर संबंध पूर्व पदावर येऊ शकतात. अर्थात अंतरिम सरकारशी संबंध पूर्वपदावर येणं आणि बांगलादेशशी संबंध पूर्वपदावर येणं या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. बांगलादेशमधले जे विद्यार्थी नेते आहेत त्यांच्याकडून भारताबद्दलचं मत इतक्या सहजासहजी बदलेल असं सांगता येत नाही. दुसरी गोष्ट आंबट आहे पण सांगणं आवश्यक आहे. मोहम्मद युनुस यांनी आपल्या निवडीच्या वेळेला ॲम्नेस्टी इंटरनॅशनल आणि क्लुनी फाउंडेशन, बहुतेक हे जॉर्ज क्लुनी हा एक हॉलिवूडमधला प्रसिद्ध अभिनेता आहे आणि त्याची बायको मुस्लिम आहे अमल, आणि ती बरंच मानवाधिकार वगैरे काम करते. मानवाधिकार काय आहे म्हणजे आपण समजून घ्या. पण या फाउंडेशन्सचे आभार त्यांनी मानलेले आहेत आणि मला खात्री आहे की आता ही दोन्ही फाउंडेशन ॲम्नेस्टी इंटरनॅशनल आणि क्लुनी फाउंडेशन बांगलादेशात कार्यरत होतील. पण बांगलादेशमध्ये राहून ते म्यानमारमध्ये रोहिंग्यांसाठी आणि भारतामध्ये उपद्व्याप करायला सुरुवात करतील आणि त्यामुळे याबाबत आपण सावध राहिलं पाहिजे. त्याच्या जोडीला थोडीशी गोड बातमी अशी आहे की सुरुवातीला जसं वाटलं होतं, जे व्हिडिओ प्रसारित झाले होते की बांगलादेशी हिंदूंची घरं फोडण्यात आली होती, त्यांच्या मंदिरांवर हल्ले करण्यात आले होते, या गोष्टी होत्या, आहेत आणि राहणार. बांगलादेश हा मुस्लिम देश आहे, तो काही तिथे सर्वधर्म समभाव आणि हिंदूंना समान वागणूक मिळणार अशी अपेक्षा करणंही मूर्खपणाचं आहे. आणि म्हणून तर बांगलादेशमधल्या हिंदूंची संख्या 24%वरनं 8% आले. पण सुरुवातीला जसं वाटलं होतं की आता या 8%तले बहुतेक हिंदू पलायन करतील, पुढच्या 15 दिवसात महिनाभरात ते भारतात येऊ शकतील किंवा भारताचे दरवाजे ठोठावतील आणि मग ते भारताच्या दारावर आले तर काय करायचं, घ्यायचं का नाही घ्यायचं? म्हणजे घ्यायचं तर मग पुन्हा एक त्याच्यातनं वेगळं राजकीय रंग त्याला प्राप्त झाला असता, नाही घ्यायचं तर पुन्हा तुम्ही हिंदूंचं संरक्षण करणार नाही का, अशा प्रकारचा आरोप. घ्यायचं तर 1 कोटी लोक किंवा 70-80 लाख लोक त्यातले आले असते तर त्यांना कुठे ठेवायचं? पण तुर्तास असं दिसतंय की परिस्थिती आता निवळते, शांत होते. मुद्दा असा आहे की मोहम्मद युनुस स्वतः 83 वर्षाचे आहेत. अंतरिम सरकारमध्ये लष्कराचा वाटा मोठा असणार आहे आणि लष्कर किंवा बांगलादेशची सैन्य दलं हा जो जातीय हिंसाचार आहे त्याला रोखण्यात कशा प्रकारे यशस्वी होत आहेत त्यावर बांगलादेशचं भवितव्य अवलंबून असणार आहे. आंबट बातमी ही आहे की अमेरिकेने बांगलादेशच्या अंतरिम सरकारचं स्वागत केलेलं आहे, पण लवकरात लवकर लोकशाही प्रस्थापित व्हावी, निवडणुका व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. अशा प्रकारच्या चुका अमेरिकेने वारंवार केलेल्या आहेत. इजिप्तमध्ये कैरो विद्यापीठात बराक ओबामांनी भाषण केलं आणि पुढे अरब राज्यक्रांती झाली, लोकशाही मार्गाने निवडणुका झाल्या आणि मुस्लिम ब्रदरहुड इख्वानुल मुस्लिमीन सत्तेवर आली. आणि नंतर आपण बघताय इजिप्तमध्ये लष्करांनी सत्ता ताब्यात घेतली आणि अमेरिकेने त्याला मूकसंमती दिली. गाझापट्टी, इस्रायलनी 2005 साली गाझापट्टीतनं एकतर्फी माघार घेतली होती. अमेरिकेने तिथे निवडणुका घेण्यासाठी पुढाकार घेतला. निवडणुका झाल्या पश्चिमी खोऱ्यात आणि गाझामध्ये आणि निवडून कोण आलं तर दहशतवादी संघटना असलेली हमास. पॅलेस्टिनी लोकांनी हमासला निवडून दिलं आणि मग पुन्हा डोकेदुखी निर्माण झाली. त्या हमासने 2007 साली गाझामध्ये सत्ता स्थापन केली आणि काय झालंय ते आपण बघताय. तीच गोष्ट अमेरिकेने सिरियातही केली. बशार अल असाद इराण धार्जिणे होते, अमेरिका विरोधी होते, त्यांच्या सरकारविरुद्ध आंदोलन सुरू झालं. अमेरिकेने त्याच्यात मदत केली. फ्री सिरियन आर्मी, सिरियामधले लोकशाहीवादी नेते कशा प्रकारे लढतायत वगैरे, त्यांना अमेरिकेने पाठिंबा दिला. काय झालं? असादनी या सगळ्या लोकशाहीवादी लोकांना चिरडलं आणि त्याच्यातनं मग जबहाट अल नुसरा आणि त्याच्यानंतर पुढे आयसिस सारख्या संघटना पैदा झाल्या आणि अमेरिकेची डोकेदुखी होऊन बसल्या. अशाच गोष्टी अमेरिकेने अफगाणिस्तानमध्ये केल्यात, तालिबान सत्तेवर आलं, इराकमध्ये केलेत. पण तरी अमेरिकेची लोकशाही आणि मानवाधिकार वगैरे ही सगळी काही खोड जात नाही. म्हणजे जगामध्ये 55, 56, कदाचित 57 मुस्लिम देश आहेत. एकाही देशात पूर्णपणे लोकशाही नाही आहे आणि त्यामुळे जी काही अर्धवट लोकशाही बांगलादेशमध्ये होती, मलेशिया, इंडोनेशिया, तुर्कीमध्ये आहे, तिला लोकशाही माना आणि गप्प बसा अशा प्रकारचं खरं तर वातावरण आहे. पण अमेरिका आपला स्वभाव बदलायला तयार नाही आणि त्यामुळे जेव्हा लोकशाहीवादी निवडणुका होतील तेव्हा भीती अशी आहे की जर तोपर्यंत जमात इल इस्लामी वरची बंदी जर काढली आणि त्यांना निवडणुकीला उतरायला परवानगी दिली तर कदाचित ते या निवडणुकीत विजयी होऊ शकतील आणि ते जर झालं तर मग भारताची डोकेदुखी वाढेल. जर BNP निवडून आली तर पाकिस्तानला बांगलादेशमध्ये खुली सूट मिळेल आणि त्यामुळे ही लोकशाही कधी अस्तित्वात येते आणि कोणत्या स्वरूपात येते याच्याकडे भारताला लक्ष द्यावं लागेल. पण प्रथमदर्शनी Muhammad Yunus is a person with whom India can do business. त्याच्याशी व्यवहार करता येऊ शकेल. अमेरिका भारताचा मित्र देश आहे, पण काय म्हणतात, खट्याळ मित्र असतात की जे तुमची मैत्री पण करतात पण तुम्हाला पेकटात लाथही घालतात, अशा मित्रांपैकी अमेरिका आहे. आणि त्यामुळे अमेरिकेची मैत्री करायची तर पेकटात लाथ खायची सवय करून घ्यायला हवी, पेकटात लाथ द्यायची पण सवय करून द्यायला हवी. पण अमेरिकेच्या मदतीने आपल्याला एवढं इन्शुअर करायला पाहिजे, एवढं सुनिश्चित करायला पाहिजे की हे जे लोकशाही लोकशाही खेळ तुम्ही करताय त्याच्यातनं मूलतत्ववादी इस्लामिक दहशतवादी संघटना सत्तेवर येणार नाहीत आणि बांगलादेशमधल्या हिंदूंच्या जीवाला धोका होणार नाही. तो धोका भविष्यात होऊ शकतो, तो झाला तर काय करायचं याची योजना आत्तापासूनच बनवायला घेतली पाहिजे.
बांगलादेशमध्ये ज्या प्रकारचं चित्र दिसत होतं त्याच्यापेक्षा आता बरंच बरं चित्र दिसतंय, वातावरण निवळतंय, पण अजूनही धोका संपलेला नाहीये. बांगलादेशचं लष्कर भारताशी चांगले संबंध ठेवून येत. आता लष्करांनी पण बऱ्याच गोष्टी बदलल्या. बांगलादेशच्या बार असोसिएशननी आता शेख हसीनांना आपल्या ताब्यात देण्याची, त्यांच्यावर खटला चालवण्याची मागणी केलेली आहे. अशा प्रसंगी भारताला लवकरात लवकर एखाद्या मित्र देशाबरोबर, जसे म्हटलं की सौदी अरेबिया, UAE किंवा फ्रान्स किंवा अशा कुठल्या देशांमध्ये शेख हसीनांना पाठवावं लागेल, काही नाही तर रशियामध्ये पाठवावं लागेल, कारण नाहीतर पुन्हा भारतासाठी तो त्रास ठरू शकतो. जर या देशांनी घ्यायला नकार दिला तर भारताने शेख हसीनांना शरणार्थी म्हणून आपल्याकडे ठेवणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. शेख हसीना भारताच्या बाजूने होत्या, काँग्रेस सरकार असताना होत्या, भाजप सरकार असताना होत्या आणि त्यामुळे त्यांना समर्थन करणं हे कर्तव्य. पण राजकीयदृष्ट्या, राजनयिकदृष्ट्या, कूटनयिकदृष्ट्या त्यांना जर दुसऱ्या देशात पाठवता आलं तर ते अधिक चांगलं राहू शकतं. बांगलादेशमध्ये घटनांकडे थोडंसं व्यावहारिक दृष्टीने बघणं आवश्यक आहे. ज्या प्रकारच्या घटना घडत होत्या त्याच्यातनं सगळे लोक डिस्टर्ब होते, काय होईल अशी परिस्थिती होती. आता परिस्थिती शांत झाल्यावर आपणही शांतपणे विचार करणं आवश्यक आहे. बांगलादेशमध्ये जे काही होतं त्याच्यावर संपूर्ण दक्षिण आशिया, भारतीय उपखंडातली शांतता आणि सुव्यवस्था अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.